Sindhu Te Krishna भाग 8. मिळालं ते आपलं.
हैदराबादहून आम्ही बारमेरला सीमेवर आलो आणि तिथून पुढं जयपूरला आलो. या प्रवासात गर्दी आणि चेंगराचेंगरी होती. सीमा ओलांडून हिंदुस्थानात यायला तसे 12-14 तास लागले असावेत. पुढच्या स्टेशनांवर जागोजागी अन्नपदार्थ वाटले जात होते. विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक जमेल तितकी व्यवस्था करत होते, धीर देत होते. त्या त्या शहरात उतरून जर कोणाकडे जायचं असेल तर त्याची सोय करून देत होते. आम्ही जयपूरपर्यंत आलो. तिथं आमची सोय एका मोठ्या दालनात म्हणजे हॉलमध्ये केली होती. आम्ही आप्तस्वकीय असे मिळून सुमारे 40 लोकांचं कुटुंब एकत्रित होतो. त्याच इमारतीत आम्ही बरेच दिवस राहिलो. पुन्हा परत आपल्या गावी जायचं होतं. ही दंगल आज संपेल उद्या संपेल म्हणत पंधरवाडा उलटला. माझे वडील आणि दोघं तिघंजण प्रमुख पुरुष मंडळी अजूनही मागं गावाकडेच राहिलेली होती. या एकाच जागी 18 दिवस आम्हाला राहावं लागलं. सोबत आणलेलं तोकडं सामान, पैशाची तर वानवा होतीच. अशा स्थितीत किती काळ राहणार? दरम्यानच्या काळात हळूहळू ज्या बातम्या कळत होत्या त्याच्यावरून असं स्पष्ट होत चाललं होतं की आता परत आपल्या गावी जाण्याचा नाद सोडून दिलेला बरा. वडिलांनी आमच्या व्यवसायाची आशाही सोडूनच दिली होती. पण जमेल तशी वसुली आवरावर करून घेण्याचा एक प्रकारचा चिवटपणा सुरू होता. तो सिंधी स्वभावातला एक भाग असावा असं आता इतक्या वर्षातलं जग पाहिल्यावर मला वाटतं. आम्ही आमचा तळ तिथून हलवला आणि मुंबईची वाट धरली. माझे मुंबईतले मेहुणे म्हणजे चुलत बहिणीचे यजमान श्रीयुत ताराचंद आणि काही नातेवाईक यांनी मुंबईच्याच सांताक्रूज भागात 2 खोल्या आमच्यासाठी घेऊन ठेवल्या होत्या. आमचं 10 माणसांचं कुटुंब मुंबईला येऊन स्थिरावलं. खारला बहिणीचं सासर होतं. त्या काळात प्रत्येकी 1000 रुपये पागडी भरून आम्हाला या 2 खोल्या मिळाल्या होत्या. या जागेत आमच्या कुटुंबानं चूल मांडल्यावर निदान पोट तरी सुरू झालं. हातपाय हलवायचं सुचायला लागलं. हा सगळा मिळून कालावधी जेमतेम 3-4 महिन्यांचा होता. जानेवारी 1948च्या अखेरीला महात्मा गांधींचा खून झाला. त्यामुळं दुसरं वादळ उठण्याच्या आतच म्हणजे 31 जानेवारीला माझे वडील तिथं मुंबईत येऊन दाखल झाले. हाताशी आले तेवढे 5-25 हजार रुपये त्यांनी बरोबर आणले होते. आमच्या शिकारपूरहून ते कराचीला गेले होते आणि तिथून थेट विमानानं ते मुंबईत उतरले होते.
त्यांनी दिलेल्या तपशिलावरून असं लक्षात येत होतं की आपण सगळ्यांनी पळून जाण्यासाठी जी घाई केली ती अगदी योग्यच होती. त्यांच्या सगळ्या हकीकतीवरून हेही स्पष्ट झालं की आपलं वतन आता विसरून जायचं आहे. मुंबई हेच आता आपलं गाव. इथं पाऊल ठेवलंच आहे, पुढचा मार्ग इथूनच शोधला पाहिजे. वडिलांचा आणि आम्हा सर्व भावंडांचा आता त्या दिशेनं विचार सुरू झाला. हातात तुटपुंजा पैसा, 8-10 माणसांचं कुटुंब आणि अनिश्चित भविष्यकाळ, अशा स्थितीत फार दिवस फुकट घालवण्यात अर्थ नव्हता. वडिलांची व्यावसायिक नजर शोध घेऊ लागली. त्या काळी मस्जिद बंदर भागामध्ये जी मुस्लिम व्यापारी मंडळी होती त्यांच्यावरही काही प्रमाणात गंडांतर आलं होतं. मुंबईत जातीय दंगे मोठ्या प्रमाणावर उसळले होते. पाकिस्तानात हिंदू लोकांवर भीषण अत्याचार झाले. त्याची प्रतिक्रिया इथं उमटणं यात अस्वाभाविक असं काही म्हणता येणार नाही. तसं होणं चूक की बरोबर असा प्रश्न पुढे येतो आणि त्याचं उत्तर ठरलेलंच आहे. तशी हिंसक प्रतिक्रिया होणं हे सर्वस्वी चूकच आहे. एकानं याची गाय मारली म्हणून दुसऱ्यांना त्याचं वासरू मारावं हा काही न्याय नव्हे. एकानं याचा डोळा फोडला म्हणून दुसऱ्यांना त्याचा डोळा फोडला तर काय घडेल? Eye for the eye, world goes blind. हा सगळा स्वस्थपणे शांत चित्तानं होणारा विचार अत्यंत योग्य आहे, परंतु तितकं मानसिक संतुलन विशिष्ट परिस्थितीत समाजात राहू शकत नाही. सूड म्हणून काही मुस्लिमांवर मुंबईच्या दंगलीत हल्ले झाले, त्यांना पळवून लावलं गेलं, हेही खरं आहे. अर्थात पाकिस्तानातल्या भीषण हत्याकांडाच्या तुलनेत मुंबईतल्या मुस्लिमांना मिळालेला मार फार सौम्य ठरेल. मस्जिद भागातल्या ज्या मुस्लिम व्यावसायिकांच्या दुकान जागा ओस पडल्या होत्या त्या जागा ताब्यात घेऊन प्राधान्यानं त्या आम्हा सिंधी निर्वासितांना देण्यात येत होत्या. माझी आठवण चूक नसेल तर सरदार वल्लभभाई पटेल यांची त्याच्यासाठी अनुकूलता होती. सरदारांचा दंगलींना पाठिंबा होता असा याचा विचित्र अर्थ कृपया कोणी काढू नका. परंतु पाकिस्तानातून अत्याचार भोगत इकडं आलेल्या हिंदू निर्वासितांचा प्रश्न त्यांनी सर्वांपेक्षा अधिक सहानुभूतीनं हाताळला अशीच आम्हा लोकांची भावना झाली. मेसर्स ठाकूरदास अँड गिरधारीलाल या व्यापारी पेढीचा व्यवहार भगवानदास नावाचे गृहस्थ पाहत असत. त्यांच्याशी भागीदारी करून माझ्या वडिलांनी भोजराज अँड गिरधारीलाल या नावानं व्यवसाय सुरू केला. तिकडं शिकारपूर, सक्कर, क्वेट्टा वगैरे ठिकाणी आमची जी स्थावर मालमत्ता होती त्या 6 ठिकाणच्या घरजागांची किंमत म्हणून सरकारकडून आम्हाला नंतरच्या काळात खूप उशिरा 30-35 हजार रुपये मिळाले.
इकडं निघून येताना आमच्यासोबत जे सामान आलं त्यात काही कागदपत्र होते. ते दाखवून आमची तिकडची मालमत्ता सिद्ध होण्यासारखी होती. पुढं 1962 सालच्या अखेरीला भारतीय सर्वेक्षण विभागाच्या मिनिस्ट्री ऑफ सर्वे आम्हा विस्थापितांना तिकडच्या मालमत्तेची भरपाई देण्यात आली. पण त्याचं मूल्यमापन कसं केलं होतं कुणास ठाऊक. उदाहरणार्थ आमचं जे राहतं घर निचाणी हाऊस, ती 5 मजली हवेली केवळ 12,000 रुपयांची धरली गेली. याच प्रकारे सक्करच्या दुकानातली अर्धी वाटणी म्हणून 3,177 रुपये, एका मिळकतीचा हिस्सा केवळ 250 रुपये, असे 6 ठिकाणचे सगळे मिळून फक्त 31,000 रुपये आले. आणि ही भरपाई द्यायला तब्बल 14 वर्ष उलटून गेली होती. तोपर्यंतच्या काळात आम्ही आमच्या परिश्रमावर इथं मार्गी लागलोच होतो. त्यामुळं हे जेवढे पैसे मिळाले तेवढे आपले असं म्हणून आम्ही त्या विषयावरती पडदा टाकला. मुंबईच्या मस्जिद बंदरजवळ माझ्या वडिलांनी पुन्हा व्यवसाय सुरू केला. या दरम्यान दुसरा भाऊ बडोद्याला जाऊन राहिला होता. त्यानं सुरू केलेला धंदा आवरून इकडं मुंबईलाच त्यानं यावं असं वडिलांनी सुचवलं आणि तो मुंबईला आला. याआधीच मी मात्र माझं अर्धमर्ध राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्याच्या खटपटीला लागलो होतो.
Sindhu Te Krushna भाग आठवा. मिळालं ते आपलं. लेखक टी. बी. लुल्ला. संकलन आणि शब्दांकन वसंत आपटे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. Sindhu Te Krishna.